सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर गंजवड. आवक 543 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 8205 क्विंटलची. कमीत कमी दर 2400 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक 400 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 14,939 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 3150 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.